काय आम्हाला जातीचे दाखले मिळाले नाही ते.
आत्तापर्यंत आमचे विद्यार्थी, मुलं मुली आणि आम्ही सगळे बांधव, गावकरी बांधव ह्या दाखल्यापासून आणि सोयीसुविधापासून आम्ही वंचित आहेत. कुठं तर शाळेत फी भरण्यासाठी गेलं की तिथं फी भरायलासुद्धा अडचण येते ना, पैसे नसतात, सगळी इथं शेतात मजुरी जाते.
तर शाळेतली मुलं असतील, गावातल्या महिला असतील, यांना पायपीट करत 2.5 ते 3 किलोमीटर म्हणजे शिंगोलीच्या पण पलीकडे म्हणजे पिरटाकळीच्या दिशेने जात असताना तिकडे वॉटर प्लांट आहेत, शुद्धीकरण केलेले पाणी, तर तिथून आम्हाला घागरीनं प्रत्येकांना चालत जाऊन ते पाणी घेऊन यावं लागतं महिलांना.
भारतीय संविधानाने जो पिछलेला शोषित वंचित वर्ग आहे त्याच्यासाठी भारतीय संविधानामध्ये आरक्षणाची तरतूद करण्यात आली. 1950 रोजी संविधान लागू झालं आणि त्यानंतर भारतातील प्रत्येक नागरिकाला समान अधिकार हक्क प्राप्त झाले. परंतु भारतीय संविधान लागू झाल्यानंतर येथील जे शासनकर्ते राज्यकर्ते यांनी संविधानाची पूर्णपणे अंमलबजावणी केली नसल्याचं दिसते. आजही स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही काही प्रश्न उपस्थित राहिले. ज्या प्राथमिक सोयीसुविधा गावापर्यंत पोहोचायला पाहिजे होत्या, नागरिकांपर्यंत पोहोचायला पाहिजे होत्या, त्या पोहोचलेल्या नाहीत. सध्या आपल्या राज्यामध्ये आरक्षणावर मोठ्या प्रमाणात वाद सुरू आहे. आपल्यासोबत आदिवासी बांधव आहेत ज्यांना आदिवासींचा दर्जा दिला आहे, परंतु सोयीसुविधा अद्यापही मिळाल्या नाहीत. असे कोळी बांधव आपल्यासोबत आहेत. काय सांगाल मावशी, आपल्याला आरक्षणाबद्दल काय माहिती आहे का?
काय सांगायचं सांगा ते.
आरक्षणाबद्दल काय माहिती आहे का?
काय आम्हाला जातीचे दाखले मिळाले नाही ते, आणि आम्हाला शेती नाही, आम्ही करून खाणार आहोत ते, आणि सरकारी नोकरी बी नाही आमच्या मुलासनला. हां, सेवामध्ये आहेत पण सर्व्हिस नोकरी नाही त्यांना, खाजगीमध्येच आहेत त्यांनी. पण आम्हाला शेती बिती काय नाही, रेशन बंद झालेलं आहे आम्हाला. आणि
पाण्याची काय
पाण्याची सोय सहित नाही आम्हाला, पाण्याला सहित परगावाला जावं लागतंय आम्हाला, शिंगोलीला जावं लागतंय पाण्याला, आणि 3-4 किलोमीटर पाण्याला जावं लागतंय आम्हाला रोज उठून. आणि आम्ही करून खाणार मजूरदार आहोत आम्ही. आणि गावात गटर नाही, रोड नाही, ती गावगाव गटर झालेत, रोड झालेत, पण आमच्या गावाला काहीच नाही असं.
काय सांगाल आरक्षणाबद्दल, काय सांगाल?
आमचं गाव हे मोहोळ तालुक्यात तरडगाव आहे. शासनाने 2009ला आदिवासी म्हणून घोषित केलं. काही दिवस आम्हाला माहीतच नव्हतं हे आदिवासी आहे म्हणून. आमचे अभ्यासक खानापुरे सर यांनी आम्हाला हे आदिवासी गाव झाले म्हणून असं जाहीर झाले म्हणून आम्हाला तिने सांगितले. नंतर आमचे आमदार तालुक्याचे आमदार मानेसाहेब यांनी अधिवेशनात पाठपुरावा करून तिथं आमचे प्रश्न मांडले. नंतर आम्ही आता ह्या पाठपुरावाला आम्ही चांगलं म्हणजे प्रतिसाद देऊन
जातीचे दाखले निघतात का? आदिवासी गाव घोषित झालं 2009 साली.
नाही.
2009 सालापासून तुम्ही जातीच्या दाखल्यासाठी पाठपुरावा करत असाल, मग काय नेमक्या अडचणी आल्या?
आम्ही पाठपुरावा करूनसुद्धा जातीचे दाखले नाही निघत. आत्तापर्यंत आमचे विद्यार्थी, मुलं मुली आणि आम्ही सगळे बांधव, गावकरी बांधव ह्या दाखल्यापासून आणि सोयीसुविधापासून आम्ही वंचित आहेत. आम्ही दाखलं मागायला गेले की तुमचं गाव तुम्ही आदिवासी नाही, तुम्ही कोळी समाज नाही, मग GR कसं काढला? आम्ही आदिवासी नाही तर तुम्ही GR Maharashtra शासनानं पण काढला आणि केंद्र शासनानं पण काढला. केंद्र शासनाने 2009ला काढला आणि Maharashtra शासनाने 2010ला काढलं. हे दोघं म्हणते तुम्ही आदिवासी नाही, मग GR तुम्ही कसं काय काढलं हे आम्हाला सांगावं. हे
आता GR काढलेला आहे, आदिवासी जातीचे दाखले नसल्यामुळे काय नेमकं नुकसान काय व्हायला? शाळेत शैक्षणिक असेल किंवा हे राजकीय असेल, कुठं कुठं
राजकीय
शाळा शिकून शिकून बसलेत पोरं, शाळा
नुकसानाला सामोरं जावं लागायला?
नाही,
शिकून बसलीत नाही पोरं, त्यांना सर्व्हिस नाही, सर्व्हिस नाही. पोरं शाळा शिकून शिकून बसले ते, पण त्यांना सर्व्हिस नाही. हा, मग शेतीने याच्याने बी असे जातीचे दाखले मिळे नाहीत ना.
जातीचे दाखलेच नाहीत ना.
जातीचे दाखले नसल्यामुळेच काय नेमकं नुकसान?
हा कायम लागे नाही.
लय लय भरपूर नुकसान व्हावं लागलं. जाती दाखले नसलं म्हणजे शाळेची फी म्हणा, कुठलं आरक्षण म्हणा. आता इलेक्शनला आमचं STमधून हे पडतंय आरक्षण दरवर्षी पडतंय, पण आम्ही ते STचे दाखले नसल्यामुळं आम्ही आत्तापर्यंत हेच भरलं नाही, अर्जच भरलं नाही. पंचायत समिती राहू दे, पंचायत ग्रामपंचायत राहू दे, कुठलेही आरक्षण दाखले असलं तरच आम्ही हे करतो ना, पुढचं पाऊल उचलतो. दाखलेच नाहीत तर आम्ही काय करायचं? आत्तापर्यंत आमचे सगळे कॉलेज झाले, BA झाले, BCom झाले, कोणाला नोकरी नाही. आणि कुठं तर शाळेत फी भरण्यासाठी गेलं की तिथं फी भरायलासुद्धा अडचण येते ना, पैसे नसतात. सगळी इथं शेतात मजुरी जातात आणि त्यासाठी आम्हाला लई नुकसान या दाखले नसल्यामुळं होतं आहे.
का शासनाला काय आव्हान कराल?
शासनाला फक्त आम्हाला दाखले द्या आणि आमच्या गावची सोयीसुविधा करा. आम्हाला गटार नाही, लाईटी नाही, ती घरं नाहीत पक्की, घरकुल योजना देत नाहीत वेळेवर, आणि देते तर
गावठाण नाही, गावाला गावठाण नाही, रोड नाही, संडास जागा नाहीत, संडासला नाही जागा नाहीत. हा, आणि गावठाण सहित नाही. शेतीबाडी असणार ते आजूबाजू आत आत सारखं देते, त्यांनी बसू देत नाही. शेताने बसायला तरी बसू देत नाही ते. हा, मग कुठं बसायचं? संडासला जागा नाही, गावठाण काय नाही आम्हाला. हा, मग कुठं बसायचं सांगा.
आपल्यासोबत या गावातील आणखीन काही नागरिक आहेत. काय सांगाल आरक्षणाबद्दल, काय सांगाल, काय नुकसानीला सामोरे जावं लागतं तुम्हाला?
मुळात आमचे हे तरटगाव मोहोळ तालुक्यामधील एकदम दक्षिण कोपऱ्याला आहे. solapur च्या जरी जवळ असलं तरी कुठल्याही प्रशासनाने आजपर्यंत म्हणजे जसं आमची ग्रामपंचायत, ग्रुप ग्रामपंचायत स्थापन झाली तेव्हापासून तरटगाव हे गाव महसुली गाव आहे. ह्याचं स्वतंत्र महसूल जातो, ह्याची स्वतंत्र सोसायटी आहे. त्याच्यानंतर आमचं क्षेत्रफळ जर पाहता तरडगावचं फार मोठं आहे. आणि दुसरी गोष्ट, सध्या जी लोकसंख्या आहे म्हणजे जर आपण व्यक्तिगणित जर लोकसंख्या मोजली तर आमची साधारण 1000 ते 1100 लोकसंख्या झालेली आहे. 2011च्या जनगणनेनुसार गावाची लोकसंख्या ही ती 560 ते 570 अशी होती. आता काय झाले, गावातील लोकसंख्या वाढली, अनेक विवाह झाले, त्याच्यानंतर मुलं झाले आणि प्रत्येकाची जर डोक्याची संख्या मोजली तर ती 1000 ते 1100 झाली आहे. आजपर्यंत आम्हाला शिंगोलीहून पाणीपुरवठा होत होता, तो साधारण 400-500 लोक आहेत इतकाच असा पाणीपुरवठा होता. पण आज आमची हजारांची लोकसंख्या झाली आहे, तर त्यामुळे पाण्याचा भार येतोय. 2 दिवसाआड 3 दिवसाआड आम्हाला पाणी मिळतंय. दुसरी गोष्ट, ते पाणी पिण्यास योग्य नाही. गावातले सगळे जे हापसे आहेत म्हणजे हँडपंप आहेत ते सगळे दूषित पाणी आहे. त्याच्यावरती शासनाने स्पष्ट लिहिले पंचायत समितीने येऊन की हे पाणी पिण्यास योग्य नाही. तर शाळेतली मुलं असतील, गावातल्या महिला असतील, यांना पायपीट करत 2.5 ते 3 किलोमीटर म्हणजे शिंगोलीच्या पण पलीकडे म्हणजे पिरटाकळीच्या दिशेने जात असताना तिकडे वॉटर प्लांट आहेत, शुद्धीकरण केलेले पाणी. तर तिथून आम्हाला घागरीनं प्रत्येकांना चालत जाऊन ते पाणी घेऊन यावं लागतं महिलांना. ते सकाळचं पिण्याचं पाणी आणायचं, पाणी ठेवायचं, मुलांना शाळेतनं तयार करायचं आणि मग शेतातल्या खुरपणाच्या कामाला वगैरे सगळ्या महिला निघून जातात. आणि संध्याकाळी आल्यानंतर पुन्हा पाण्यासाठी पायपीट करायची, पुन्हा स्वयंपाक करायचा. आणि हे दैनंदिन महिलांचं, सगळ्या गावातील वृद्धांचं, या सगळ्यांचं हे हालापेष्टा गेली 25 ते 30 वर्ष हे चालूच आहे. आजपर्यंत कुठल्या पाण्याची पिण्याची सोय झालीच नाही. दुसरी गोष्ट, जर आपण दाखल्यासंदर्भात जर बोललो तर Maharashtra शासनाने, केंद्र शासन, आदिवासी महामंडळ म्हणते की हे गाव आदिवासी आहे, आदिवासी क्षेत्र घोषित झालेलं आहे. मग आदिवासी क्षेत्र जर एखादा एरिया झाला असेल घोषित तर आजपर्यंत कुठलेही अधिकारी का आले नाहीत आमच्या गावामध्ये? हे नेमकं केंद्राने का केलं, कशामुळे आदिवासी क्षेत्र घोषित झालं? तर ह्याचा कुठल्याही अधिकाऱ्याने आतापर्यंत येऊन अभ्यास केला नाही. तुम्ही आमच्या गावामध्ये या कधी तर लोकांना विचारा की बाबा तुमचं दैनंदिन काय आहे, तुम्ही कशाला पूजता, तुमचा मूळ व्यवसाय काय आहे, तुम्हाला केंद्र आदिवासी का म्हणतंय? आणि तुम्हाला आदिवासी जर म्हणतंय तर जसं पारधी समाज असेल, इतर समाज असेल, जसं त्यांचे समूह असतात तर त्या समूहांना बाकीचे काही पाठपुरावा नाही करता जसे STचे दाखले दिले जातात. आता ही शोकांतिका आहे की काही त्या पण घटकांना अजून दाखले भेटलेले नाही आहेत, काही घटकांना भेटलेत, काही भेटले नाहीत. पण आमच्या गावाचा जो प्रश्न प्रलंबित आहे पूर्वीपासूनचा की आमच्या इथल्या तरुणांना आजपर्यंत caste व्हॅलिडिटी मिळत नाही, कुठल्या जातीचे दाखले मिळत नाही. आम्ही शासन दरबारी आमचे जे काही पाठपुरावे आहेत किंवा जे काही कागदपत्र आहेत घेऊन गेल्यानंतर सरळ ते अधिकारी का डावलतात? तर नेमकं ह्यांचा विषय उचलायचा कोण, कुठल्या अधिकाऱ्याने उचलायचा, कलेक्टर साहेबांनी घ्यायचा, प्रांतांनी घ्यायचा का तहसीलदारांनी घ्यायचा? नेमकं ते म्हणतात ना आपल्यात मराठीत म्हण आहे, मांजराच्या गळ्यात घंटी कोण बांधायची आणि कोण हे अंगलट घ्यायचं. तर असा आम्हाला एक सक्षम अधिकारी पाहिजे, स्वतंत्र आदिवासी महामंडळांनी नेमला पाहिजे की हे अधिकारी तुमच्या सगळ्यांच्या व्यथा ऐकून घेतील, सगळ्यांना ह्या दाखल्याची पूर्तता करतील. गेल्या आता एक महिन्याखाली आम्ही आमचे तालुक्याचे आमदार माननीय श्री यशवंत तात्या मानेसाहेब यांच्याकडे गेलो आम्ही आणि त्यांना ही आमची व्यथा सांगितली. त्यांना एक आम्ही मागणी केली, एक अर्ज दिला आणि सविस्तर जेवढ्या काही शासनाचे GR वगैरे आले होते किंवा हे गाव घोषित होताना शासनाने काहीतरी GR काढले होते, त्या सगळ्यांचा पाठपुरावा आम्ही तात्यांना दिला. तर आदरणीय आमदार साहेब यांनी लगेचच हिवाळी अधिवेशन नागपूर येथे त्यांनी तो विषय त्यांना जेव्हा कळालं की हे बाबा हे गांभीर्य आहे गावाचं, तुम्ही आतापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी कुठल्याच अधिकाऱ्यांनी कसं काय बघितलं नाही, तर आमदार साहेबांना पण प्रश्न पडला. त्यांनी विधानसभेत लगेचच तो विषय मांडला आमच्याकडनं माहिती घेऊन आणि तात्काळ त्यांनी त्यांना सांगितले की ह्या गावाला आजपर्यंत दाखले नाहीत, स्वतंत्र ग्रामपंचायत नाही आणि इथं कुठलीही व्यवस्था नाहीत. ठक्कर बाप्पा म्हणून एक योजना आहे, त्याच्यामधनं आदिवासी घटकांचा विकास होण्यासाठी प्रचंड निधी येतो solapur जिल्ह्याला आणि तो निधी आहे असा नाही खर्च आता पुन्हा परत जातो. आम्ही आजपर्यंत शासन दरबारी मागण्या करायला गेलो, आदिवासी महामंडळाला गेलो, आम्ही कित्येक पत्र बंचच्या बंच दिले, पण आजपर्यंत कुठलाही अधिकारी आमच्या गावामध्ये आला नाही आणि बाबा हे विचारलं गेलं नाही.
अधिवेशनात प्रश्न उपस्थित केल्यानंतर अधिकारी वगैरे आले तो काय?
कुठलेही अधिकारी आज सगळ्यात इथं आले नाहीत. माननीय आमदार यशवंत तात्या माने साहेबांनी 2-3 वेळा अजून पाठपुरावा केला. इथं आल्यानंतर पण सर्व अधिकाऱ्यांना स्वतः वैयक्तिक फोन केलेले आहेत किंवा तुम्ही त्या गावांचं म्हणणं ऐकून घ्या. तसं आम्ही आता परवा आमची एक बैठक आयोजित केली होती प्रांत साहेबांसोबत, तर आम्ही त्यांना तिथं जाऊन म्हणणं सगळं सांगितलेलं आहे, पण त्यांनी ऐकून घेतलं आणि आम्ही वरिष्ठांना पूर्वकल्पना देऊ आणि वरिष्ठांना बोलून आम्ही आपल्याला कळवू असं सांगितलेलं आहे. तर याचा पाठपुरावा आम्ही सतत चालू ठेवूया. आमचं गावाचं संपूर्णपणे शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक सर्वच बाजूनं आमचं नुकसान झालेलं आहे. आमच्या सर्व तरुणांचं दाखले नसल्यामुळं शिक्षण शिकून पुन्हा खच्चीकरण व्हायला लागलेत. सर्व मुलं ड्रायव्हर, सेंटरिंगचं काम, बांधकामचं काम. तुम्ही जर सगळ्यांचे आमचे शिक्षण तपासलात, आम्ही सगळे ग्रॅज्युएट आहेत. आमच्या गावामध्ये 40% तरुण पोस्ट ग्रॅज्युएट आहे, परंतु आम्हाला कुणालाही का नोकरी नाही? जे काय आमच्या शासनामध्ये जे काही 1-2-4 लोक शासनामध्ये नोकरी लागले होते त्यांनाही टांगती तलवार आहे की बाबा तुम्हाला STचे दाखले सादर करा, नाही तर तुम्ही 11 महिन्याच्या आत घरी बसता म्हणून. मग हे नेमकं शासन दरबारी आमच्यावरती अन्याय का होत आहे, आम्हाला दाखले का मिळत नाही? तर हे जर स्पष्ट एकदा एक तुम्ही पुन्हा एकदा GR काढून सांगा ना की हे तुम्हाला ह्या निकषामुळे तुम्हाला दाखले दिले नाहीत आम्ही म्हणून किंवा देऊ शकत नाहीत. जर केंद्र म्हणतंय की हे आदिवासी भाग आहेत, मग आम्हाला दाखले का नाही आहेत? तर ह्या सगळ्यांचा प्रश्न आमदार यशवंत माने साहेबांनी मांडलेला आहे, आत्ता त्यांच्या कानावरती गेलेला आहे. तर ह्याचा आजपर्यंत आम्हाला जो काय त्रास झालेला आहे तो पूर्ण शासन दरबारी झालेला आहे त्रास. आम्ही कित्येक वेळा दाखले मागायला गेलो, कित्येक वेळा आम्हाला डावलले गेलं, आम्हाला साधं आमचं म्हणणं सुद्धा ऐकून घेतलं नाही.
मग एखाद्या गावावरती, एखाद्या आदिवासी पाड्यावरती त्यांना पिण्याचं पाणी नाही, गावातली गटर गावातच मुरते.
आज पण मीटिंग आहे.
असं मला solapur जिल्ह्यातलं एखादं गाव दाखवा की ज्या गावाची गटर गावातली गटर गावातच मुरते. आमच्या प्रत्येक वर्षी पावसाळा झाल्यानंतर कमीत कमी एक 20 ते 25 डेंग्यूचे पेशंट असतात. तुम्ही जर आमच्या दवाखान्यांचे रिपोर्ट इथले घेतले तर 25 एक मुलांना डेंग्यू होतो इथे. मग तो का होतो दरवर्षी काय? कुठलाही आरोग्य अधिकारी आमच्या गावात येत नाही, विचारत नाही. जर तुम्ही नंदुरबार आणि तिकडं पालघर वगैरे सगळ्या आदिवासी जिल्ह्यांमध्ये जावा, आदिवासींच्या शाळा बघा, आदिवासींच्या सुखसुविधा बघा, त्यांना सुधारण्यासाठी शासन योजना काय राबवते बघा, सगळ्यांचे घरकुलं बघा. अहो घरकुल मागायला गेलं तर तुमच्याकडे ST दाखले नाही, तुम्हाला कसं घरकुल द्यायचं? जी विहिरीची योजना आहे शेतकऱ्यांना, जे आता सगळे आमच्या इथं सगळे छोटे शेतकरी आहेत, 2 एकर, 2.5 एकर, 3 एकर, तेवढाच तो उदरनिर्वाह, ज्वारी, गहू, हरभरे करायचं, तेवढ्यावरतीच वर्षभर उदरनिर्वाह करायचा. मग त्यांना ते पाण्याची सोय नाही, नदीला 6-6 महिने पाणी नसतं, ऐन टायमाला पीक जोमत येतं आणि नदीला पाणी जातं, मग आम्हाला विहिरींची सोय नाही. तर ती योजना मागायला गेल्यानंतर तुम्ही शहरापासून जवळच्या अंतरावरती येता तर तुम्हाला ती योजना लागू होत नाही. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत. आमचं एवढंच म्हणणं आहे की शासन दरबार याचा विचार करावा, कोणीतरी सक्षम अधिकाऱ्यांनी पुढे यावं. जसं की आमदार यशवंत तात्या माने साहेबांनी हा विषय उचलला आहे, तर एखाद्या अधिकाऱ्यांनी येऊन ह्याचा अभ्यास करावा आणि अभ्यास करून शासन दरबारी योग्य ती मागणी करावी. शासनाला जे काय पाठपुरावा पाहिजे ते आमच्या गावातनं आम्ही डाटा देतो सगळा आजपर्यंतचा, तो डाटा घेऊन आमचे विषय मार्गी लागले तर आम्ही खरंच सर्व अधिकाऱ्यांचे व आमदार यशवंत तात्या माने साहेबांचे कधीच आम्ही उपकार विसरणार नाही. आमच्या गावाच्या भरपूर व्यथा आहेत आणि आमची सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक प्रगती होण्यासाठी फार मोठा हातभार लागेल. आणि आपल्या जिल्ह्यातलं, आपल्या तालुक्यातलं एखादं गाव पाठीमागं पडलेलं एवढ्या वर्ष, तर ते कुठेतरी थोडंसं मुख्य प्रवाहामध्ये येईल, हीच आमची व्यथा आणि इच्छा आहे.
शेतावर 36-36ची नोंद पण व्हायला पाहिजे. आता कुठल्याही आदिवासीला 36-36ची नोंद आहे शेतावर. आता आमच्या गावात बघा फक्त उतारे आहेत, 36-36ची नोंदच नाही. त्यासाठी शासनानं सगळं पाठपुरावा करून आमच्या शेतावर पण 36-36ची नोंद करायला पाहिजे. मग ते केलं तर आम्हाला कुठलीही सुविधा घ्यायला आम्हाला सोपं पडेल. हे एवढंच मी सांगतो.
आपले पूर्वज काय काम करत होते?
पूर्वज शेती शेती करायची पूर्वज.
पण जर पाहिलं तर या गावाला शासनाने आदिवासीचा दर्जा दिला, परंतु जे काय जातीचे दाखले असतात ते दिले नाही. त्यामुळे येथील जी काय शिकणारी मुलं आहेत त्यांचं प्रचंड प्रमाणात शैक्षणिक नुकसान झालं आहे. त्याचबरोबर हे जे लोक आहेत त्यांचं राजकीय सुद्धा नुकसान झालेलं आहे. STचे दाखलेच नसल्यामुळे यांना ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला सुद्धा उभा राहता येत नाही. उभाच राहिलं तर त्यांचे जात पडताळणीला ते टिकेल अथवा न टिकेल हे देखील सांगता येत नाही.
त्याचबरोबर येथील घरकुल योजना असेल किंवा इतर जे योजना असतात त्यासाठी जातीचं प्रमाणपत्र हे आवश्यक असतं आणि तेच यांच्याकडे नसल्यामुळं सध्या या गावाचं, येथील लोकांचं प्रचंड प्रमाणात नुकसान देखील होताना दिसतंय. त्यामुळे प्रशासनाने या गावाला आदिवासीचा जो दर्जा दिलेला आहे तो नुसता कागदावर राहू नये, त्यांना STचे दाखले देण्याची देखील प्रोसेस करावी अशी या ग्रामस्थांची, या लोकांची मागणी आहे. तरच कुठेतरी या लोकांना न्याय मिळाला असे वाटेल. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.